Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रियांका पाटील आणि आपण पाहत आहात Vishwa 24 News. नूतन तालुका अध्यक्ष सत्कार व पुणे विभागीय अध्यक्ष दयानंद कवडे गुरुजी यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. शिरवळवाडी येथे अक्कलकोट तालुक्यातील शिरवळवाडी येथे महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे पुणे विभागीय अध्यक्ष दयानंद कवडे गुरुजी यांचा वाढदिवस अभिष्टचिंतन सोहळा तसेच नूतन तालुकाध्यक्षपदी शंकर आजगोंडे यांच्या निवडीनिमित्ताने आयोजित सत्कार समारंभ शिरवळवाडी येथे अतिशय उत्साहात संपन्न झाला. शिरवळवाडी शिक्षक बांधवांनी सातत्याने शिक्षक समितीला पाठबळ, सामर्थ्य दिले आहे. तसेच पुढील कालावधीतही शिक्षक समितीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार या प्रसंगी बोलून दाखवला. या प्रसंगी पुणे विभागीय अध्यक्ष दयानंद कवडे, नूतन तालुकाध्यक्ष शंकर आजगोंडे, शिक्षक नेते सिद्धाराम बिराजदार SK sir, शिक्षक नेते राजशेखर उमराणीकर अप्पी सर, कन्नड विभाग जिल्हाध्यक्ष बसवराज गुरव, दयानंद चव्हाण, अमोल बोराळे यांचा यशोचित सत्कार शिरवळवाडी येथे संपन्न झाला. तसेच पुणे विभागीय अध्यक्ष दयानंद कवडे यांचे वाढदिवस अभिष्ट चिंतन करण्यात आले. यावेळी पुणे विभागीय अध्यक्ष दयानंद कवडे, नूतन तालुकाध्यक्ष शंकर आजगोंडे, शिक्षक नेते सिद्धाराम बिराजदार, कन्नड विभाग जिल्हाध्यक्ष बसवराज गुरव यांनी शिक्षक बांधवांचे प्रश्न सोडविण्यासाठी शिक्षक समिती बांधील असून यापुढेही शिक्षक बांधवांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील राहणार असल्याचे सांगून शिरवळवाडी शिक्षक बांधवांचे आभार व्यक्त केले. अतिशय सुंदर व व्यवस्थित नियोजनात शिरवळवाडी येथे सोलापूर जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हा उपाध्यक्ष अशोक कोगनुरे यांच्या नेतृत्वाखाली सत्कार समारंभ आणि संवाद दौरा संपन्न झाला. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक जाफर मुल्ला, प्रकाश कोळी, श्रीशैल भुसारे, संगमेश्वर कलशेट्टी, मारुती हन्नुरे, बाबुराव कुंभार, अशोक चव्हाण, गुरप्पा दर्शनाळे, सिद्धाराम होदलुरे, हनुमंत सुतार, चनबसप्पा कलबुर्गी, सिद्धाराम चौधरी, रमेश गोदे, भीमाशंकर बजे आणि शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.